मागील सुनावण्यामध्ये ज्या शेतकऱ्यांची काही बाबी लावून घेण्याच्या राहिल्या असतील त्या बाबी लावून घेण्यात येईल असं आश्वासन दिलं होतं. त्यांच्या सुनावण्या देखील झाल्या आणि तशा सूचना देखील पदाधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांना निघाल्या होत्या. परंतु आज मी स्वतः जाऊन त्या ठिकाणी ज्यावेळेस त्याचा अहवाल बघितला तर त्या अहवालामध्ये सुद्धा त्या चुका आहेत की ज्या पूर्वी केल्या होत्या. पूर्वीप्रमाणेच बांधावर उभा राहून अधिकाऱ्यांनी त्याचा अहवाल तयार केला आणि त्या चुका पुन्हा दिल्या. म्हणजे आता पुन्हा ABCD आम्हाला डबल तयार चालू करावं लागते काय. आता आम्ही शिष्टमंडळ त्या ठिकाणी जाणार आहोत. जर योग्य मार्ग किंवा तडजोड निघाली नाही तर आमचं तर आता ठरलेलं आहे की आम्ही अन्नत्याग आंदोलन या ठिकाणी करणार आहोत. आमच्या या जालना नांदेड Samruddhi महामार्गाच्या आंदोलनाचा आजचा 89वा दिवस. या 89 दिवसामध्ये शासन आणि प्रशासन हे शेतकऱ्यांबाबत किती असंवेदनशील आहे हे आम्हा सर्व शेतकऱ्यांच्या तसेच आमचे नातेवाईक मंडळी असेल किंवा आजूबाजूचे सगळे मित्रमंडळी, परिसरातील सगळे पार्श्वभूमीचे वाचक यांच्या सगळ्यांच्या आता लक्षात आलं आहे की जे अशा प्रकारचे शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारे जे प्रोजेक्ट असतील ते शासन मुद्दामहून करू पाहत आहे. आणि आता जो होऊ घातलेला शक्तिपीठ महामार्ग आहे त्यामध्ये सुद्धा कशा प्रकारची दिशाभूल होत आहे ती दिशाभूल आमचीसुद्धा प्रशासनानं त्यावेळेस ज्यावेळेस सुरुवातीला अधिसूचना निघाली होती त्यावेळेस केली होती. सांगायचं तात्पर्य एवढं की देशोधडीला लावणारा हा नवीन कायदा, ज्यामध्ये 2013चा जेवढा कायदा चांगला होता आणि त्याच्यामध्ये आता पुन्हा तडजोड करून नवीन नवीन अमेंडमेंट करून शेतकऱ्यांना कसं मेटाकुटीस आणायचं असं प्रशासनानं ठरवलं होतं. परंतु आम्ही या ठिकाणी आंदोलन चालू करून या शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आम्ही या ठिकाणी लढा सुरू केला आणि आता असं वाटायला लागलं की या लढ्याला जर कुठेतरी यश येईल, परंतु तेवढं तेवढं दूर हे यश जातं आणि प्रत्येक वेळी शेतकऱ्यांना हुलकावणी देऊन जातं. मागील सुनावण्यामध्ये ज्या शेतकऱ्यांची काही बाबी लावून घेण्याच्या राहिल्या असतील त्या बाबी लावून घेण्यात येईल असं आश्वासन दिलं होतं. त्यांच्या सुनावण्या देखील झाल्या आणि तशा सूचना देखील पदाधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांना निघाल्या होत्या. परंतु आज मी स्वतः जाऊन त्या ठिकाणी ज्यावेळेस त्याचा अहवाल बघितला तर त्या अहवालामध्ये सुद्धा त्या चुका आहेत की ज्या पूर्वी केल्या होत्या, म्हणून परंतु त्याच्यामध्ये कोणत्याही दुरुस्त्या या सुचवल्या नाही. पूर्वीप्रमाणेच बांधावर उभा राहून अधिकाऱ्यांनी त्याचा अहवाल तयार केला आणि त्याच चुका पुन्हा दिल्या. म्हणजे आता पुन्हा ABCD आम्हाला डबल तयार चालू करावं लागते काय, हे आता आम्हाला असं वाटायला लागलं. त्यांनी हसत हसत आम्हाला फक्त अर्ज द्या, आम्ही पण पुन्हा नोटिसा काढू, म्हणजे पुन्हा आम्हाला आंदोलन बसवायची वेळ येते काय असं वाटायला लागलं. म्हणजे प्रशासन किती गंभीर आहे शेतकऱ्यांबाबत हे आमच्या सगळ्याच्याच लक्षात आलेलं आहे. 2-3 दिवसानंतर आम्हाला 2 दिवसानंतर वेळ दिलेली आहे मुख्यमंत्री साहेबांनी. आता आम्ही शिष्टमंडळ त्या ठिकाणी जाणार आहोत, बघू काय मार्ग निघतो तो. जर योग्य मार्ग किंवा तडजोड निघाली नाही तर आमचं तर आता ठरलेलं आहे की आम्ही अन्नत्याग आंदोलन या ठिकाणी करणार आहोत आणि त्यासाठी प्रशासन जबाबदार राहील. कारण मुख्यमंत्री साहेबांनी जरी ठरवलं असलं तरी भविष्यामध्ये शेतकऱ्याची उपजीविका होणार नाही इतका कमी मोबदला निश्चित केला आहे. त्यांनी नक्कीच तोडगा काढावा असा आशावाद आम्हाला या ठिकाणी तयार झालेला आहे. जर तोडगा नाही निघाला तर आम्हाला पुन्हा हे आंदोलन याच्याही पेक्षा तीव्र करावं लागेल. शेतकऱ्यांना फक्त विनंती आहे की आपण कोणत्याही आमिषाला बळी न पडता या ठिकाणी येऊन बसावं की जेणेकरून हा लढा आता शेवटच्या टप्प्यात आलेला आहे आणि आम्ही पण किती दिवस हेच ओढून धरायचं, ताणून धरायचं हे सुद्धा आता आम्हाला या ठिकाणी आमची जी बसण्याची आता या ठिकाणी क्षमता आहे ती आता संपत चाललेली आहे. त्यामुळे आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना एकच आवाहन करतो, आपल्याला वेळ दिलेली आहे, आपला मॅसेज त्या ठिकाणी गेलेला आहे. मेघनाताई बोर्डीकर सुद्धा या ठिकाणी आल्या होत्या, त्यांनी सुद्धा तुमचा शेतकऱ्यांचा प्रश्न प्रामुख्यानं मार्गी लावू हे आश्वासन आम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. तसेच खोतकर साहेब असतील किंवा इतर आमच्या सगळ्याचे सहकारी जे असतील ते यासाठी प्रयत्नशील आहे. त्यामुळे विनंती आहे शेतकऱ्यांना की आपण या ठिकाणी यावं आणि अधिकाऱ्यांना सुद्धा विनंती की ज्या चुका आपण ज्याच्यासाठी सुनावण्या ठेवल्या आहे कमीत कमी आता याच्यात तरी चुका होऊ देऊ नका, एवढं मी या ठिकाणी आवाहन करतो आणि थांबतो.